तो बहुत सारे लोग, लेकिन कुछ ऐसे खास लोग मिल जाते हैं जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है, रिश्ता बन जाता है. आणि हा रिश्ता योगामुळे जोडलेला आहे. की सगळ्यांना व्यासंग जडलेला आहे की आम्ही आमच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. म्हणून मी नेहमी एक गोष्ट सांगत आलेलो आहे, चार ओळी आजही ऐकवतो, कारण आज अतिशय महत्वाचा दिवस आहे, की आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. असं कोणी म्हणूच नाही की तू म्हातारा झाला, तू तर म्हातारी दिसते, बिलकुल म्हणणार नाही. आम्ही सतत जर योगामध्ये राहिलो, निर्व्यसनी राहिलो, की आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, जगण्यासाठी चिक्कार ऊर्जा मनात बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी.
अशी शपथ घेतो की आजपासून कुठल्याही प्रकारचे अंमली पदार्थ सेवन करणार नाही, कसलाही प्रकारच्या अंमली पदार्थाचे व्यसन करणार नाही. जर कोणी करीत असेल तर त्यांना त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करीन. देशातील नागरिकांना अंमली पदार्थाच्या व्यसनापासून दूर करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहू. जे व्यसनाधीन झालेले आहेत त्यांना त्यापासून परावृत्त करण्यासाठी एकजुटीने सतत प्रयत्नशील राहू. जय हिंद.
या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम.